महिलांनी काढला पाण्यासाठी नगरपालिकेवर मोर्चा. रेखा प्लॉट भागातील नागरिकांना नळ कनेक्शन देण्याची मागणी. khamgaon शहरातील रेखा प्लॉट तलाव रोड भागातील महिलांनी पाण्यासाठी आज 29 जानेवारी रोजी नगरपालिकेवर मोर्चा काढला. रेखा प्लॉट भागातील नागरिकांना नेहमीच पाणी टंचाईचा सामना करावा लागतो, मात्र याकडे कोणीच लक्ष द्यायला तयार नाही. या भागात मोठ्या प्रमाणावर नागरी वस्ती वाढत आहे, पण अद्याप पाण्याची कायमस्वरूपी सोय झालेली नाही. पाण्याची पाईपलाईन टाकण्यात आलेली आहे, मात्र याद्वारे कोणालाही नळ कनेक्शन देण्यात आलेले नाही. त्यामुळे घरोघरी नळ कनेक्शन देण्यात यावे, अन्यथा तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशाराही यावेळी आंदोलनकर्त्या महिलांनी मुख्याधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनाद्वारे दिला आहे. यावेळी परिसरातील महिलांची मोठी उपस्थिती होती.
करायचं काय? या प्रशासनाचं करायचं काय? घरोघरी नळ मिळालाच पाहिजे. घरोघरी नळ मिळालाच पाहिजे.
काय
40-50 वर्ष झाले आम्हाला ना नळ आहे तिकडं ना काही आहे व्यवस्था, ना लाईटाची आहे ना कशाचीच आहे.
किती वर्षापासून हा प्रॉब्लेम आहे तुम्हाला?
नाही, आता जसं आम्ही राहायला आलो तसं आम्हाला अजिबात तिकडं काही नाही. विचू काटे साप निघतात मोठे मोठे, लाटाची व्यवस्था नाही.
आता तुम्ही मोर्चा कशासाठी काढला इथं नगर परिषद?
नळासाठी.
नळ आहेत की नाही तिथं?
नळ आम्हाला बिलकुल नाही आहे. आम्हाला घरोघरी नळ द्या.
पाणी कुठून आणावं लागते मग तुम्हाला?
लय दो सती पहिला तो.
काय मागणी काय तुमची?
आम्हाला नुसती मागणी आमची पाण्याची.